नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमधले आपलं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज आपण आलो आहोत मावसाळा येथे. येथे खूप छान एक बुद्धविहार आहे, विश्वशांती बुद्धविहार.
शांती बुद्ध विहार.
येथे आपण भेट देण्यासाठी आलो आहोत आणि ते ते कसे कसं बनवलं आहे, भंतेजींनी त्याची मेहनत कशी कशी घेतली ते आपण बघणार आहोत मित्रांनो. आणि बघा ते तिथे एक बुद्धविहार आहे, ते तिथं पण जाणार आहोत आपण. स्तूप बनवलेलं तिथं भंतेजींना, तिथं जाऊन भेट देणार आहोत. आणि त्याच्या बाजूचा एक नजारा आहे बघा मित्रांनो.
आणि त्या त्या स्तूपामध्ये आहे ना, अ, अ, तिथल्या त्या स्तूपामध्ये जर गेलोत ना तर तिथं आहे ना अ, जपानचे जे अ, धर्मगुरू येतात तिथं, आणि तिथं आहे ना त्यांची एक अ, एलकान तारे म्हणून आहे ना अ, देव देवतांची तिथं एक अ, मूर्ती आहे.
हां, अच्छा, मूर्ती आहे.
हा, वाटल्यास तर ती पण मी दाखवण्याचा प- प्रयत्न करू, रिक्वेस्ट करू आपण.
ओके ओके ओके. हे आमचे मोठे बंधू आहेत, यांनी इथं दीक्षा घेतलेली आहे. यांना इथलं सर्व सर्व गोष्ट माहिती आहेत. ते थोडीफार मला मदत करतील तिथली माहिती घेण्यासाठी. चला तर आपण जाऊया आता. आणि याच्याच बाजूला बघा कसा नजारा आहे, खूप छान नजारा आहे इथे. मावसाळा बुद्धविहार इथं बघा, विश्वशांती बुद्धविहार नाव आहे. कोणी पण इथं या आणि भेट द्या एकदा, कारण की इथं आल्यावर असं वाटतं इतकं मन शांत होऊन जातं की मला सुद्धा आता असं वाटतं की घरी नाही जायला पाहिजे. तर चला आता जाऊया आपण पुढं आणि त्या स्तूपामध्ये जाऊन भेट. हे बघा मित्रांनो, हे आहे विश्वशांती बुद्धविहार बुद्धभूमी मावसाळा. बघा इथे किती खूप छान एक बुद्धविहार बनवलेला आहे. इथं गौतम बुद्धांची मूर्ती बसवलेली आहे मस्तपैकी, खूप खूप छान. इथं आल्यानंतर खूप असं वाटतं की इथून जाऊच नाही. बघा हे आहेत भंतेजी इथले, यांनी पूर्ण हे बनवलेलं आहे बुद्धविहार. आणि इथे लग्न पण लागले जातात मित्रांनो. आज इथे तीन लग्न आहेत. हे पिण्यासाठी पाणी बनवलेलं आहे, पाण्याचे टँक आहे इथं. हे बघा किती खूप छान इथं झाडं आहेत, खूप खूप छान मस्तपैकी झाडं आहेत. हे पिंपळाचं झाड आहे मित्रांनो. बघा इथं सगळीकडे झाडच झाडं आहेत. बघा इथं हे बनवलेले गौतम बुद्ध आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, शिवाजी महाराज आहेत. बघा किती छान परिसर आहे ते. आणि इथं लग्न पण लागले जातात मित्रांनो. बघा इथं लग्नाचा स्वयंपाक चालू आहे. बुद्धभूमी म्हणजे मावसाळा बघा किती खूप छान बनवलेला आहे. आणि इथं एवढे झाडं वनस्पती आहेत की सांगता येत नाही तेवढे आहेत. आणि मी तुम्हाला त्यातले काही काही वनस्पती पण दाखवणार आहे. बघा इथे तिन्ही मूर्ती मूर्तीचं अनावरण केलेलं आहे. तथागत गौतम बुद्धाची मूर्ती पण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण आहेत आणि ते छत्रपती शिवाजी महाराज पण आहेत. बघा किती छान पैकी बनवलेलं आहे बघा मित्रांनो. आता जाणार आहोत आपण ते स्तूप पाहण्यासाठी. तुम्हाला बोललो होतो सकाळ अगोदरच मी की आपण ते स्तूप पाहण्यासाठी जाणार आहोत. ते स्तूप किती छान बनवलेलं आहे. तेव्हा हे किती छान स्तूप आहे. आणि तेच आपले भंतेजे त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊ आपण या स्तूपाची बद्दल.
नमो बुद्धाय, जय भीम.
नमो जय भीम.
या ठिकाणी परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचं दर्शन असतंय. सहा तारखेला, सहा डिसेंबरला महापर्याण दिन आपण या ठिकाणी बाबासाहेबांचे अभिवादन करण्यासाठी लोक येतात. बाबासाहेबांच्या अस्थिधातू आहेत या ठिकाणी, म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व उपासक उपासिकांना सांगणं आहे की आपण या ठिकाणी दर्शनासाठी यावं. सर्वांना सूचना आहे, निमंत्रण आहे की या ठिकाणी आपण सर्वांनी बाबासाहेबांचं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी यावं.
तर तुम्ही
तर मित्रांनो, आता सहा डिसेंबरला तुम्हाला मुंबईला जायची गरज नाही आहे. जर तुम्हाला बाबासाहेबांना वंदन करायचं असेल तर मावसाळा येथे यावे, त्यांची अस्थि इथं ठेवण्यात येणार आहे. तरी पण ज्यांना ज्यांना यायचं त्यांनी मावसाळा येथे लवकर सहा डिसेंबरला यावे. तुम्हाला इथे कसं आहे, सहा डिसेंबरला अस्थि ठेवण्यात येणार आहे तर तुम्हाला त्याचे जवळून दर्शन घेता येईल, बघता पण येईल अस्थि कशी आहे काय आहे. जरी आपण बाबासाहेबांना पाहू शकलो नाहीत तरी पण त्यांच्या अस्थिचं आपण त्यांच्या अस्थिच्या रूपाने त्यांचं दर्शन घेऊ.